नमस्कार. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समृद्धी आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, आज मी तुम्हाला आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये नांदेडमध्ये राहणाऱ्या स्वामींच्या परमभक्तताई सौ अहिल्या देशमुख या ताईंचा अत्यंत रोमांचक, अंगावर शहारे आणणारा, हम गया नहीं जिंदा है या वाक्याची प्रचिती देणारा एक अद्भुत अनुभव सांगणार आहे. आपण नेहमीच श्री स्वामी समर्थ महाराजांचा अत्यंत दिव्य, आपल्याला तारणारा तारक मंत्र म्हणत असतो. कधी आपण नित्यसेवेत म्हणतो तर कधी आपण संकल्पाने म्हणतो. बघा, हा तारक मंत्र आपल्या आयुष्यात कसे चमत्कार घडवतो, खरेच आपले आयुष्य हा मंत्र कसे तारून नेतो हे प्रत्येक स्वामी भक्ताला आज या ताईंच्या अनुभवातून पाहायला मिळेल. फक्त त्यासाठी आजचा हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन त्याचे सर्वात पहिले नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. पुढील हा संपूर्ण अनुभव या ताईंच्याच शब्दात. ताई म्हणतात, या सृष्टीचे चालक मालक श्री स्वामी समर्थ महाराज यांना माझे त्रिवार वंदन आणि सगळ्या स्वामी भक्तांना माझा नमस्कार. खरं तर मी अजिबातच स्वामी भक्त किंवा कुठल्याही देवाची भक्ती करणारी नव्हती. लहानपणापासूनच मी प्रचंड नास्तिक. देवावर किंवा दैवी शक्तीवरती माझा अजिबात विश्वास नाही. कुणी असं काही म्हटलं तर मी लगेचच त्याला खोटं ठरवून मोकळी व्हायचे. पण आयुष्यात अशी वेळ आली की देवाने मला त्याची शक्ती दाखवली आणि नास्तिक असणारी मी पूर्णपणे आस्तिक झाली. दोन हजार पंधरामधील ही घटना. माझा मोठा मुलगा नुकताच बारावी झाला होता आणि त्याचे मित्र हे तीन दिवसांसाठी कोकणात फिरायला जायचं म्हणून प्लॅन करत होते. त्यांनी माझ्या राहुलला सुद्धा सांगितलं की तू सुद्धा आमच्यासोबत चल.
पण आमचा राहुल आमचा आज्ञाधारक. मी आणि त्याच्या बाबांनी त्याला परमिशन दिल्याशिवाय तो अगदी घराच्या बाहेरसुद्धा जायचा नाही. तो आम्हाला विचारायला आला. सुरुवातीलाच त्याच्या बाबांनी त्याला नकार दिला आणि मी सुद्धा त्याला नाही म्हटलं. मात्र त्या दिवशी त्याचं मन कुठेतरी नाराज वाटलं. कधी तर आमच्या कधीही आज्ञेच्या बाहेर न जाणारा आमचा मुलगा त्या दिवशी शांत वाटला. मी जातोच असा त्यांनी हट्ट धरला नाही, कारण तो समंजस होता. मग मी आणि माझ्या मिस्टरांनी विचार केला की इतका हट्ट करतोय, आपण जे काही सांगतोय ते सगळंच आपला मुलगा आपलं ऐकतोय. आपण हट्टीपणा करतो पण तो कधीच करत नाही. ना त्याला कुठल्या गोष्टीचा हट्ट आहे किंवा ना तर त्याचा आपल्याला काही त्रास आहे. मात्र त्याची मुलं इतका हट्टपणा करत आहेत तर आपण त्यांच्यासोबत आपल्या राहुलला जाण्याची परवानगी देऊयात. आम्ही त्याच्या मित्रांची चांगली चौकशी केली, त्याच्या आईवडिलांसोबत सुद्धा आमचं बोलणं झालं आणि मग त्यानुसार आम्ही राहुलला तू जा असं म्हटलं. त्या दिवशी त्याला खूप आनंद झाला. मी स्वतःच त्याची बॅग पॅक केली. संध्याकाळी सहाच्या ट्रेनने ते जाणार होते. खरं तर जाताना आणि येताना ट्रेनचे बुकिंग होते, मात्र तिथे गेल्यानंतर त्यांनी काही गाड्या बुक केल्या होत्या आणि कोकण दर्शन संपूर्ण त्या गाड्यांमधूनच होणार होतं. ठरल्याप्रमाणे आमचा राहुल संध्याकाळी निघाला. वाटेत त्याला पाठवायला त्याचे बाबासुद्धा गेले. ट्रेनमध्ये त्याला सोडलं. खरं तर त्याचा पहिलाच हा एकट्याचा असा प्रवास होता, कारण आम्हा दोघांना सोडून तो कधीच कुठे गेला नाही. पहाटे सहा वाजता ट्रेन कोकणात पोहोचली. अगदी त्याने आम्हाला फोनसुद्धा केला. त्याच्यानंतर मग त्यांची अंघोळ, नाश्ता ह्या सगळ्याच गोष्टींची गडबड सुरू झाली. तरी त्या दिवशी माझं मन बेचैन होतं. का माहिती नाही, पण मनामध्ये असंख्य प्रश्न होते. मी सतत त्याला फोन करत होते, त्याच्याबरोबर कॉन्टॅक्ट करत होते. दुपारी अडीच वाजले असतील आणि कोकण दर्शन करण्यासाठीच तिथल्याच एका फॅकलने त्याचे तीन मित्र आणि तो निघाला. अडीच नंतर साडेतीन वाजता मी त्याला फोन केला, मात्र त्याचा फोन लागेना. मी त्याच्या मित्राला सुद्धा फोन केला, पण त्याचाही फोन लागेना. मग माझे मिस्टर मला म्हणाले, घाबरू नकोस, काळजी करू नकोस, अगं तो इथेच असेल, कदाचित नेटवर्क नसेल म्हणून फोन लागत नसेल. मात्र माझ्या मनात असणारी भीती काही केल्या कमी होत नव्हती. माझ्या हातात असणारं काचेचं भांडं तितक्यातच जमिनीवर आदळलं आणि अगदी संपूर्ण घरभर काचा झाल्या. आता काच जमिनीवर आपटल्यावर काहीतरी अपशकून असतो हे मला आधीपासून माहिती होतं. वीस ते पंचवीस मिनिटे निघून गेली आणि तितक्यातच राहुलच्या मोबाईलवरून फोन आला. कारण त्याच्या मोबाईलला कधीच पासवर्ड नसायचा. कदाचित त्यामुळेच त्याचा फोन त्याच्या शेजारी असणाऱ्या एका व्यक्तीने घेतला आणि त्यावरून आम्हाला फोन आला.
आणि त्या फोनवरून सांगण्यात आले की तुमची जी चार मुलं गाडीने आली होती त्या गाडीचा अपघात झाला आहे. त्या गाडीचा ड्रायव्हर जो होता तो मृत्युमुखी पडलेला आहे आणि तुमची मुलं प्रचंड जखमी आहेत. ताई म्हणतात, ते फक्त ऐकलं आणि काही क्षणात मी बेशुद्ध झाले. तात्काळ माझे पती आणि त्या मित्रांचे वडील हे सगळेच कोकणात जायला निघाले. मी खूप हट्ट केला, मात्र माझ्या मिस्टरांनी मला घेऊन जाण्यास नकार दिला. माझ्याकडे कुठलाच पर्याय नव्हता. काय करावे काहीच कळेना, काहीच समजेना. त्यावेळी खरं तर मला देव आठवला. इतके वर्ष नास्तिक असणारी मी त्या एका क्षणात माहिती नाही पण देवाची भक्ती करू लागले आणि सगळ्यात पहिले मी स्वामींचं नाव माझ्या तोंडावर घेऊ लागले. का स्वामींचंच नाव माझ्या तोंडात आलं किंवा का मी स्वामींनाच आवाज दिला ते मला अजूनही माहिती नाही. कदाचित माझ्या नशिबात स्वामींची शक्ती असेल, माझ्या नशिबात स्वामींचीच सेवा असेल. ते म्हणतात ना की स्वामी सेवा मिळायला पुण्य लागतात, तसंच काही ती कुठेतरी पुण्याई असेल म्हणून स्वामींचं नाव माझ्या तोंडात आलं आणि मी स्वामींचा तारक मंत्र म्हणू लागले. तारक मंत्र बऱ्याच वेळा माझ्या मावस बहिणीकडून मी ऐकायचे, कारण ती स्वामींची प्रचंड मोठी भक्त होती आणि तिच्या घरात नेहमीच तारक मंत्र लावलेला असायचा. सकाळ, दुपार, संध्याकाळ नेहमी तो मंत्र ती ऐकायची आणि तिचे खूप छान अनुभवसुद्धा मी ऐकले होते. त्यावेळेस मी तिला खोटे ठरवायचे, पण खरं तर जेव्हा माझ्यावर वेळ आली तेव्हा मी तारक मंत्र म्हणू लागले. एक नाही, दोन नाही, सलग पाच तास मी फक्त आणि फक्त तारक मंत्र म्हणत होते. स्वामींना एकच म्हणत होते, स्वामी मला फक्त आज साथ द्या, मी आयुष्यभर तुमची सेवा करेल. पाच तास उलटून गेले. माझे पती कोकणात पोहोचले. जेव्हा ते तिथे पोहोचले तेव्हा माझी मुलं, त्याचे मित्र सगळेच हॉस्पिटलमध्ये होते. डॉक्टरांनी एकाचीही गॅरंटी दिली नव्हती, कारण चौघांनाही जबर मार लागला होता. शिवाय जो त्यांचा ड्रायव्हर होता तो तर जागीच गेला होता. माझ्या मुलाला व्हेंटिलेटर लावले होते. माझे पती रडत होते. आणि मग त्याच रात्री मी सुद्धा माझ्या भावासोबत कोकणात जायला निघाले, कारण माझी मुलं ही तिथल्याच हॉस्पिटलमध्ये होती. त्याची अवस्था, माझ्या डोळ्यातले पाणी थांबत नव्हते, काहीच सुचत नव्हते. मी हॉस्पिटलच्या बाहेरच बसले होते. अक्षरशः तो दिवस म्हणजे माझ्या आयुष्यातील अगदी मरण यातना देणारा दिवस होता. तुम्हाला सांगते, कुठलाच मार्ग नव्हता. फक्त स्वामी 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 हा एकच उच्चार माझ्या तोंडात होता. आणि तितक्यातच एक म्हातारे वयोवृद्ध असणारे एक बाबा माझ्यासमोर आले.
ते बाबा माझ्या डोक्यावर हात ठेवून मला म्हणाले, रडू नकोस अगं, या हॉस्पिटलमध्ये जो पण येतो तो बराच होतो. मला वाटलं की ते बाबा इथलेच कोणीतरी असतील. मी त्यांच्याशी जास्त काही बोलले नाही, पण त्यांनी मला बराच धीर दिला आणि जाताना त्यांनी माझ्या हातात एक चाफ्याचे फूल दिले. त्यांनी मला सांगितले, हे फूल जे आहे ना, हे तुझ्या मुलाच्या सोबत ठेव, त्याला काहीच होणार नाही. खरं तर तुम्ही कुठले, हे फूल का देताय, हे काहीच मी त्यांना विचारले नाही, कारण ती अवस्थाच माझी नव्हती. पण अर्ध्या एक तासाने डॉक्टरांनी मला I C यूमध्ये जायला सांगितले. त्यावेळेस ते फूल मी माझ्या मुलाच्या उशीखाली ठेवले आणि त्याच रात्री त्याला शुद्ध आली. तिथून पुढे चार दिवसानंतर त्याची कंडिशन स्टेबल झाली. चार दिवसानंतर त्याला जनरल वॉर्डमध्ये आणलं. त्याला जेव्हा जनरल वॉर्डमध्ये डॉक्टर शिफ्ट करत होते तेव्हा नकळत माझं त्या फुलाकडे लक्ष गेलं आणि जेव्हा मी ते फूल बघितलं, तुम्हाला सांगते, चार दिवसातही ते फूल टवटवीत होतं. मी विचार करू लागले, असं कसं शक्य आहे? चार दिवसांमध्ये ते फूल कोमेजायला पाहिजे होतं, पण माझा मुलगा हॉस्पिटलमधून घरी येईपर्यंत ते फूल जसंच्या तसं होतं. खरं तर हा चमत्कार मी माझ्या डोळ्यांनी बघत होते. मग माझ्या मावस बहिणीला मी हे सगळं सांगितलं आणि तेव्हा ती मला म्हणाली, ही स्वामींची कृपा आहे. ते बाबा स्वामींच्या रूपात आले होते आणि त्यांनीच आपल्या राहुलला वाचवलं आहे. खरं तर माझ्या चारही लेकरांना, म्हणजे त्याचे तीन मित्र, ते सुद्धा व्यवस्थित घरी आले, कुणाला काहीही झालं नाही. जिथे डॉक्टरांनी एकाचीही गॅरंटी दिली नव्हती तिथे चारही मुलं व्यवस्थित सुखरूप घरी आली. खरंच ती स्वामी कृपा माझ्या आयुष्यातील सर्वात मोठी ठरली. ते फूल अजूनही मी जसाच्या तसं माझ्या मुलाच्या पॉकेटात ठेवलं आहे. त्याच्यावर आणि माझ्यावर असणारी ती स्वामींची कृपाच आहे. खरंच स्वामींमुळे मी आस्तिक झाले आणि स्वामींमुळे मला स्वामी शक्ती कळाली. श्री स्वामी समर्थ. भक्तांनो, अद्भुत अनुभव, अंगावर रोमांच उभे करणारा हा अनुभव तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करा. तुमचेही काही असे अनुभव असतील तर शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.